नमस्कार मित्रांनो, सर्जाच्या विक्रीचं गुपित काय तर मित्रांनो, यावरती बऱ्याच लोकांच्या व्हिडिओ आल्यात. सर्जा 8500 पुन्हा विठ्ठल नानांच्या गोट्यावर येणार. येण्याच्या मागचं कारण मित्रांनो, 15 फेब्रुवारीपर्यंत सर्जाचा व्यवहार 81 लाखाला पुण्यामध्ये होणार आहे. तर सर्जा पुन्हा नानांकडे का येणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. त्याचं एक कारण आहे, सर्जाचा आणि नानांचा एकमेकांवर खूप जीव आहे. पाठीमागं आपण सर्वांनी सर्जाच्या आणि नानांच्या व्हिडिओ पाहिल्याच होत्या. डोळ्यातून अश्रू यासारखं दोघांचं एकामेकावर जीवापलीकडचं प्रेम आहे. त्यांचं खाद्य काय, त्याला आंघोळीला नेणे, उठल्यावर फिरायला नेणे. सरांनी एवढा सुंदर गोठा बांधला आहे. सर्जाला कोणी विकत घेऊ द्या, 15 तारखेला नानांच्या गोट्यात दिसणार. कारण नाना आणि सर्जा एकमेकांचे जीव का प्राण आहेत मित्रांनो. नाना मागे बाईटमध्ये बोलले होते, सर्जा पळतोय कमवतोय तोपर्यंत तुमच्याकडे ठेवा, पण ज्या टायमिंगला सर्जाचं पळणं होईनाय, त्याचा इन्कम बंद होईल, त्या टायमिंगला मी तुम्ही मागचाल ते रक्कम देऊन सर्जाला विकत घेईन. एवढं त्यांचं एकामेकावर प्रेम आहे मित्रांनो. नानांचं खूप प्रेम आहे सर्जावर. तर मला तर असंच वाटते आणि सगळ्यांना मी एकच सांगू इच्छितो की सर्वजणांनी नानांना शुभेच्छा देऊया की 15 तारखेला सर्जा नानांच्याच गोट्यावर येईल. धन्यवाद.